नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. आज आपण दीप अमावस्याबद्दल जाणून घेणार आहोत. दीप अमावस्या, ज्याला आषाढी अमावस्या असंही म्हणतात, हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण आषाढ महिन्याच्या अमावस्याला साजरा केला जातो. चला तर मग जाणून घेऊया या सणाचे महत्त्व, त्याची परंपरा आणि हा सण कसा साजरा करावा त्याबद्दल अधिक माहिती. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला आधी मिळतील. आता आपण समजून घेऊया दीप अमावस्येचे महत्त्व. दीप अमावस्या ही आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी असते. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. अग्निदेवतेला नमन करून प्रार्थना केली जाते. दिव्यांच्या तेजस्वी रूपाने पूर्ण घर उजळून जाऊन घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी ही पूजा केली जाते. हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की पूर्ण ब्रह्मांड हे पृथ्वी, वायू, जल, आकाश आणि अग्नी या पंचमहाभूतापासून बनलेले आहे. अग्नीच्या तेजस्वी रूपामुळे अज्ञानाचा अंधकार दूर होऊन ज्ञानाचा प्रकाश सर्वत्र पसरून पूर्ण जग ज्ञानाच्या प्रकाशाने उजळून निघते, म्हणून त्याला अग्निदेवता म्हटले जाते. अग्निदेवतेला नमन करण्यासाठी दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी महिला पिंपळ किंवा तुळशीला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालतात. या दिवशी शंकर पार्वती आणि कार्तिकेयाची पूजा केली जाते. तसेच काही शिवभक्त या दिवशी उपवासही ठेवतात. या दिवशी अन्नदान केल्याने आणि पितरांची पूजा केल्यामुळे दोषांचे निवारण होते. आता आपण जाणून घेऊया आषाढी अमावस्येची पूजा का करावी. समृद्धीचे रूप असलेले दिव्यांमुळे अंधकाराने ढकललेल्या घरातील प्रत्येक कोपरान कोपरा हा उजळून निघावा आणि घरात माता लक्ष्मीचा वास असावा. यामुळे धन संपादन होते अशी मान्यता देखील आहे. दिव्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनेही खूप महत्त्व आहे. पावसाळ्याच्या दिवसात अनेक जीवजंतू यांची वाढ झालेली दिसून येते. रोगराई पसरली जाते. घरात दिव्यांची आरस करून दिव्यांच्या उष्णतेमुळे हानिकारक जीवजंतू मरून जातात आणि आरोग्य सुदृढ होते. आता जाणून घेऊया दीप अमावस्येचे पूजन कसे करावे. पंचांगानुसार यावर्षी अमावस्या तिथीनुसार गुरुवारी चार ऑगस्टला आहे. दीप अमावस्याची पूजा करण्यासाठी घरातील सर्व दिवे, पणत्या, निरंजन स्वच्छ धुवून पुसून घ्यावे. तसेच कणकेचे दिवेही तयार केले जातात. देवासमोर पाटावरती रेशमी कपडा अंथरून सर्व दिव्यांची आरस करून घ्यावी. पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. फुलांनी सजवून प्रत्येक दिव्यात वात आणि तूप घालून घेऊन दीप प्रज्वलित करावे. नैवेद्य दाखवून घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी अशी प्रार्थना करून नमस्कार करावा. पुढील मंत्र म्हणावा. दीप सूर्य अग्नी रूपस्त्वम तेजसः तेज उत्तमम गृहानम मतकृताम पूजा सर्व कामप्रदो भव. याचा अर्थ असा आहे की हे दीप, तू सूर्यरूप व अग्निरूप आहे. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्यांची kahani ऐकली जाते. यामुळे आयु, आरोग्य आणि लक्ष्मीची फलप्राप्ती होते असे मानले जाते. तसेच या दिवशी वंशाचा दिवा मानले जाणारे लहान मुलांचे औक्षणही केले जाते आणि शुभम करोती म्हणून या पूजेची सांगता केली जाते. अशा प्रकारे दीप अमावस्या पूजन केले जाते. आता आपण जाणून घेऊया दीप अमावस्याला काय करू नये. अमावस्याला केस आणि नख कापू नयेत. या दिवशी शुभकार्य, विवाह, मुंडन, नवीन खरेदी, गृहप्रवेश यासारख्या गोष्टी करू नयेत. आता आपण ऐकणार आहोत दीप अमावस्येची कथा. तामिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत आणि गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवले की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्यावेत, म्हणजेच त्यांचा विवाह विनीतच्या मुलांशी होईल. पुढे विनीतला तीन मुले आणि गौरीला तीन मुली झाल्या. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीतचे ग्रह फिरल्याने त्याच्या घरी दारिद्र्य आले. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या दोन मुलींचे लग्न श्रीमंताच्या घरात केले. नंतर सगुणेचा विचार करू लागली. आपल्या आईने दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरवले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने लग्न केले. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली आणि गरिबीतच संसार करू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्यांची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही म्हणून तिथेच टाकून उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे असेल तर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात माझ्याच घरी दिवे लागले असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरी दिवे लागले नसावे. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरी दिवे लागले नव्हते. सगुणेने आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले.
व येणाऱ्या सवाष्ण बाईंकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त तिच्या घरी लक्ष्मी राहिली व अवदसा तिच्या घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणेच्या घरी लक्ष्मी कायमची राहिली. अशी ही कथा दीप अमावस्येच्या दिवशी सांगितली जाते. या दिवशी पूजन केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि चांगले स्वास्थ्य प्राप्त होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे दीप अमावस्या कशी साजरी करतात ते देखील सांगा. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.